नमस्कार शेतकरी बंधूंनो, Shri narayangiri agro YouTube चॅनलला पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. रोजच आपण या ठिकाणी व्हिडिओची मालिका या ठिकाणी चालू केलेली आहे. सर्वांना, सर्व शेतकऱ्यांना जास्तीत जास्त औषधाच्या बाबतीत आणि पिकाच्या बाबतीत मार्गदर्शन करण्याचं काम व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी करत आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत सर्वात जुनं, म्हणजे आमचा जन्म नव्हता तेव्हापासूनचं जुनं प्रोडक्ट जर्मिनेटर. या ठिकाणी आपण बावस्कर टेक्नॉलॉजीचं जर्मिनेटर या औषधाचा आपण माहिती या ठिकाणी घेणार आहोत. सध्या अद्रक लागवडीची लगबग लोकांची चालू आहे. सीड ट्रीटमेंट अद्रकसाठी लोक बुरशीनाशक, कीटकनाशक याची प्रक्रिया या ठिकाणी बीज प्रक्रिया अद्रकसाठी करत आहे. त्या बीज प्रक्रियेमध्ये जर प्रत्येक शेतकऱ्यांनी जर एका 200 लिटरसाठी 500 ml germinator जर त्या ठिकाणी मिक्स करून घेतलं तर 100% उगवण क्षमता त्या अद्रक पिकामध्ये दिसून येईल. ते बेणं कुठल्याही प्रकारचं खराब होणार नाही. रोगप्रतिकार प्रतिबंधक त्या ठिकाणी केला जाईल. खूप सुंदर असे रिझल्ट मागच्या वर्षी आम्ही दिलेलं होतं लोकांना. जर्मिनेटर 500 ml आणि कुठलंही बुरशीनाशक, कीटकनाशक तुम्ही बीज प्रक्रियेसाठी घेऊन तुम्ही या ठिकाणी बीज प्रक्रिया करावी. कुठलंही बाकीचं कोणतंही सीड असेल तुमच्याकडं, कांद्याचं असेल, इतर कोणतंही बियाणं, त्याला तुम्ही बीज प्रक्रियेसाठी जर्मिनेटरचा वापर करू शकता. खूप सुंदर असे रिझल्ट या ठिकाणी जर्मिनेटरचे आलेले आहेत. अद्रक पिकामध्ये बेसिकली मुळाची संख्या जी आहे ती पांढऱ्या मुळाची संख्या खूप चांगल्या प्रमाणामध्ये वाढून एकसारखा उतार अद्रकमध्ये दिसून येतो. मागच्या वर्षी आम्ही अनुभव घेतलेला आहे. तर माझी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती आहे की अद्रक प्रक्रिया करताना, बेणे प्रक्रिया करताना एक 500 ml 200 लिटरसाठी या ठिकाणी जर्मिनेटरचा वापर करावा. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.